अठ्ठावीस देशांतर्गत घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय गणित स्पर्धेमध्ये मास्टर माइंड ॲबकस एज्युकेशन गडहिंग्लज ह्या अकॅडमीमधील विद्यार्थ्यांचं घवघवीत यश. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: स्नेहा राजू पट्टणशेट्टी, अथर्व अजित पाटील, राहुल राजकुमार जाधव. यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचं मास्टर माइंड ॲबकस एज्युकेशन अकॅडमी गडहिंग्लज येथे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी प्रतिभा अजित पाटील. ॲज ए टीचर म्हणून मला एक अभिमान वाटतो की आज आमच्या भारत देशामधून ग गडहिंग्लज तालुक्यामध्ये आम्ही राहत राहत असलेल्या इथं विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थीमधून राहुल जाधव, स्नेहा पट्टणशेट्टी आणि अथर्व पाटील ह्या तिघांचं व्हिएतनाम इथं इंटरनॅशनलसाठी मास्टर अबॅकसमधून सिलेक्शन झालं होतं. त्यामध्ये अठ्ठावीस देशातून विद्यार्थ्यांचा सहभाग होता. बावीस देशातून सहाशे मुलं तिथं एक्झामसाठी आली होती. एवढ्या मस्तपैकी एवढे अठ्ठावीस देशामधून आमची मुलं अ, दुसरा नंबर, दोघांचा दुसरा नंबर बसला आणि एकट्याचा तिसरा नंबर बसला. खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपला भारताचा झेंडा हा परदेशामध्ये साता समुद्राच्या बाहेर जाऊन भारताच्या झेंडाचा अभिमान काय असतो ही आमची आज मुलं करून दाखवलेत. एवढंच मला इथं सांगायचं आहे की प्रत्येक पेरेंट्सना अभिमान हा असतोच असतो, आपल्या विद्यार्थ्यांच्या पाला पालकांच्या पालकांना हा अभिमान असतोच असतो. आणि ह्यासाठी खरोखर ह्या सगळ्यांचं प्रोत्साहन, अ, सगळ्यांनी यांना प्रोत्साहन देऊन यांना अ, एक ताकद निर्माण केली पाहिजे, एवढंच मला सांगावंसं वाटतं. म्हणून मी आज इथं बाईट देत आहे. प्रत्येकाने आपल्या मुलांना अ, कुठंतरी एक गणित हा विषय आवडीचा निर्माण करण्यासाठी मास्टर अबॅकसमध्ये त्यांनी ॲडमिशन घेऊन प्रत्येक मुलांमध्ये एक गणित विषय आवडीचा करावा. बस.